सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार एकवीस, मौजे सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
आणि जरी काही काही पोरं कीर्तनाला आले ना बाबा, येतच नाही ना, आले ना काही काही ये नाही बरं, पण आले तर लगेच मोबाईल काढणार. कीर्तनात जम लागलं मन तर बसणार, नाहीच लागलं तर मोबाईल काढणार, चॅटिंग सुरू. बरं माऊली काय म्हणाले, तुकोबा काय म्हणाले, ही चर्चा त्यांची चर्चा महाराज. जसं एका मुलीनं एका मुलानं एका मुलीला एस एम एस पे केला, हे प्रिये तू जर झोपली असशील तर माझ्यासाठी स्वप्न पाठव, तू जर हसत असशील तर माझ्यासाठी हास्य पाठव, तू जर रडत असशील तर माझ्यासाठी अश्रू पाठव. पण ती मुलगी संत संगतीतली संत संगतीतली होती. ती म्हणली, सख्या अय सख्या, मी भांडे घासते, खरकट पाठवू का? ही अवस्था आजच्या तरुण तरुणींची. आणि वास्तविक पाहता त्या मोबाईलमध्ये इतके पोरं वेडे झाले. आता गेम आली होती पोरं, कोणती रे? हा कोणती? पबजी. त्या पबजी गेमचं तर इतकं पोरांना वेड लागलं होतं महाराज. मी नेमकं त्यावेळेला वृंदावनला होते आणि तिथं जे आमची घरमालकिनीचा मुलगा होता ना, ते बारावीला होतं, सारखं त्या कानात घालून. मी म्हणलं काहीतरी विशेषच काहीतरी अभ्यासच करीत असावा. मी म्हणलं, आंटी काय रात्रंदिवस कानात घालून बसतं? ती म्हणे, अगं आरती ते पबजी खेळतं म्हणले, ते पागल झालं म्हणले त्या पबजी पायी. इतकेच ते पोरं त्या पबजीमध्ये वेडे झालते. आणि एक जण तर पबजी खेळत खेळत बाथरूमला गेलं, जाताना सरळ गेलं पण येताना वाकूनच बाहेर आलं. बायकोला वाटलं बाई याला चिकनगुन्या तर नाही झाला. तिनं दोन डॉक्टर बोलवले, कुठल्याच डॉक्टरला मिळणे नाही. चौथ्या डॉक्टरनी सांगितलं, हो पबजी गेमच्या नादामुळं पॅन्टीचं बटन शर्टाच्या बटनात अडकलं म्हणून वाकले, बाकी दुसरं कारणच नाही. इतके त्या मोबाईलमध्ये लोक वेडे झाले. पण संत सांगतात वेडच व्हायचं असेल तर माझ्या संतासारखं वेड व्हा. संतांनी म्हणावं की वेडा झालो, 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 वेडियांच्या गावा गेलो, वेडा झालो, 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 वेडाच व्हायचं असेल तर देव देश धर्मासाठी वेड व्हा, नको तिथं वेड होऊन आयुष्य बर्बाद करू नका. म्हणून असो आनंद आहे. अनेक तरुणाई देखील या ठिकाणी उपस्थित आहे. पण माऊली भजन करा, टाळी वाजवा. आग्रह केला असला तरी केलं नाही केलं मला माहिती नाही, पण आता मात्र सगळ्यांनी ताड बसायचे, दोन हाताने टाळी, जमेल तितकं प्रेमानं श्रद्धेनं दोनच मिनिटं माझ्या राधाराणीचं भजन करून संप्रदायाच्या नियमानं भजन करू. राधे राधे हो राधे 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 हो राधे राधे
राधे राधे राधे राधे
राधे राधे हो राधे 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 हो राधे राधे
राधे राधे राधे राधे
राधे राधे राधे राधे श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे.
राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला
हरी बोल. राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे.
राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला
राधे राधे हो राधे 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 हो राधे राधे.
राधे राधे हो राधे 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 राधे.
आमच्या टाळ पेटी पखवादामुळं तुम्हा बसलेल्या लोकांचा आवाजच यायला तयार नाही. आता हे काहीच वाजणार नाही. समस्त बसलेल्या भाविकांना भजन करायचे. सगळ्यात प्रथम मी माझं झालं की सगळे पुरुष, पुरुषांचं झालं की मग माता भगिनी. जमेल तितकं प्रेमानं श्रद्धेनं राधाराणीचं भजन यासाठी करायचे. राधेचा उलटा शब्द केला की शब्द काय होतो? हम्म धारा. ती भगवत भक्तीची धारा आहे, आमच्याही अंतकरणामध्ये स्थिर व्हावी असं जर वाटत असेल, सगळ्यांनी दोन हाताने टाळी आणि सगळ्यांनीच राधाराणीचं दोन मिनिटं चिंतन करा. ह राधे राधे हो राधे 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 हो राधे राधे क्या बात है, वा. बॅटऱ्या खतम, एवढ्या बॅटऱ्या डिम झाल्यासारखं करू नका. सगळ्यांनी टाळी वाजवा, फ्रेश मनानं भजन करा, अगदी सुंदर अंतकरणपूर्वक. सगळ्यांचा आवाज आला पाहिजे. माझ्यापर्यंत नाही पोहोचला पण आपलं अंतकरणानं सांगितलं पाहिजे की खरंच तो भजन करतोय, राधा राणीचं करते. म्हणून अत्यंत गोड जिव्हाळ्यानं सगळ्यांनी प्रेमानं भजन करा. जो करणार नाही त्याला त्याच्या शेजारीची शपथ आहे. राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे. वाह वाह वाह, जय हो, क्या बात है, वाह. श्री राधे राधे, आहा, जय हो, क्या बात है. ह राधे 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 श्याम मिला, राधे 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 कृष्ण मिला दे, राधे राधे. वाह. ह राधे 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 राधे, ह राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे. वाह. ह क्या बात है, वाह वाह वाह, जय हो. ह हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे,
हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे,
हम भी बोलो राधे राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे,
हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे.
हम सब मिलकर बोलो राधे राधे, हम सब मिलकर बोलो राधे राधे, राधे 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 हो, राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे,
राधे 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 हो राधे
राधे राधे हो राधे राधे,
राधे हो राधे राधे, राधे राधे
राधे वा वा वा, फार गोड भजन केलं. माता भगिनी पुरुष वर्ग सर्वांना मनस्वी धन्यवाद. काहींनी केलं असेल, काहींनी नसेल. आता मात्र दोन्ही हात ताट वरती करा. सर्वांनी हात आद्यंतर ठेवू नका, नाही तर सांधेवात होत असतो बरं. टाळी वाजवायची, सगळ्यांना श्रद्धेनं भजन करायचे. ह विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान महाराज की जय.
ज्ञानेश्वर महाराज. नामाचा उच्चार रात्रंदिवस. कलियुगामध्ये आम्हाला भगवंताची प्राप्ती करायची असेल तर नामसाधण्याची अत्यंत गर-, गरज आहे. यत्फलम नास्ति तपसा न योगेन समाधिनः तत्फलम लभते सौम्य कलौ केशव कीर्तनात. साधक म्हटला, महाराज नक्कीच मी देवाला आवडतं नामचिंतन जरूर करील, पण नामचिंतन केलं म्हणजे मला भगवंताची प्राप्ती होईल? महाराज सांगतात नाही. आत्ताशी भगवंताची भक्ती व्हावी, परमार्थ व्हावा ही अंतःकरणातून तळमळ तुला निर्माण झाली, परंतु तुला काय करावं लागेल? साधकाला महाराज सांगतात, यासाठी पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घालावी लागेल.
ठीक आहे, पण माळ का बरं घालायची? आपण बंगला करतो, बंगल्याच्या कडेनं तारेचं कंपाऊंड करतो, कशाकरिता? कोणाचं कुत्रं, मांजर, चोर या बंगल्यामध्ये येऊ नये याकरिता. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तसं शरीर म्हणजे बंगला आहे आणि या बंगल्यामध्ये काम एष क्रोध एष रजो गुण समुद्भवः महाशनो महापाप विद्येन मिह वैरिणम. भगवान श्रीकृष्ण कन्हैया अर्जुनाला सांगतात, अर्जुना या शरीरामध्ये काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे चोर ही येऊ नये यासाठी माळ हे शरीराचं कुंपण आहे. पण माळ कधी घालावी, काय घालावी? नाही तर एक ऐंशी वर्षाची आजी माझ्याकडे आली, म्हणले तायडे मला माळ घालायची. म्हणलं आजी या वयात? ती म्हणली आता चावणाच गेलं, म्हणजे आजीला चावाना म्हणून माळ घालायची. एवढे काही काही कट्टर असतात महाराज. आता कोरोना तर कळालं महाराज खरे वारकरी कोण आहे. डॉक्टरनी सांगितलं कोरोना झाला ना, आता माळ काढून तुम्हाला मांसाहार करावा लागेल. पठ्ठ्यानी माळी काढल्या आणि मांसाहार केला. तुम्ही तूप प्या नाही तर पंधरा रोज आयटम खा, मरण निश्चित आहे, त्या दिवशी जावंच लागणार आहे. पण महापाप करून का बरं मरावं? परंतु झालं काही काही कडून महापाप महाराज. काही काही लोकांनी माळा काढल्या, मांसाहार केला, तरी तिसऱ्या चौथ्याच दिवशी खलास झाली. जोपर्यंत आपलं आयुष्य आहे तोपर्यंतच राहायचे. अरे इथं देव जरी आला तर देवाला सुद्धा आयुष्य संपलं की एत उरो नाही आले अवतार, हे रते पामारा जीव किती, तर देवाला सुद्धा जावं लागतं. मग तुमच्या आमच्या सारख्यांची काय कथा आहे? आणि म्हणून वास्तविक पाहता संप्रदायाचे नियम आम्ही सांभाळले पाहिजे. पवित्र तुळशीची माळ घालावी, नाही तर काही काही एकानं मला, आम्ही घरी गेलो, चालेल ना पा पाच दहा मिनिटं झाले तर, हा घरी गेलो म्हणले आरतीताई आमचे सगळेच घरचे लोक माळकरी म्हटले, पण आमचा एक भाऊ तेवढा एकच पठ्ठ्या खातो म्हणला आमच्या घरचा. तुमच्या भाषेत काहीतरी समजून सांगा ना आरतीताई त्यांना. मग मला असं वाटलं आता दिला मान तर आपण सांगावं. मी म्हणलं का हो दादा तुमचे सगळ्या घरचे परमार्थिक आहे, तुम्ही एकटेच मांसाहार करता? तो म्हणला हा ताई म्हणे सगळेच घरचे परमार्थिक आहे, सगळ्याच्या गळ्यात माळी आहे, बायकोच्या, पोरायच्या, नातवायच्या, भावायच्या, भावायच्या, बायकाच्या, सगळ्याच्याच, आणि फक्त एकटा पठ्ठ्या मीच असाय का मीच खातो म्हणले. मी म्हणलं का बरं खाता मग तुम्ही? तेव्हा ताई घरच्यांनी मला सोडेल म्हणे.
आता जे रेंजमध्ये त्यांना कळन, जे रेंजमध्ये नाही त्यांना कळणार नाही. मी म्हणलं सोडेले म्हणजे? ते म्हणलं कसं आहे ताई, घरचे सगळेच खात नाही, सगळ्या याच्याच गळ्यात माळी, आणि जर यदा कदाचित एखादा खाणारा पाहुणा आला तर त्याच्याबरोबर बसायलाच कोणी नाही म्हणून मला सोडेल. मी म्हणलं तुम्हाला इकडं सोडण्यापेक्षा तिकडे एखाद्या धरणात का म्हणून नाही सोडलं? पण मी म्हणलं तर जाऊ द्यावं, म्हटलाच बिचारा, आता त्याला काहीतरी दिव्य ज्ञान सांगावं. मी म्हणलं माऊली मांसाहार करू नये हो. जो मांसाहार करतो त्याचे चाळीसचे पुढे गुडघे दुखायला चालू होतात, डोळ्याचं तेज निस्तेज होतं, मेदाचं प्रमाण वाढल्यामुळं पाठीचा मज्जातंतू कुजू लागतो. म्हणून मांसाहार करू नये, मांसाहार करणं वाईट आहे. मग तुम्हाला ताई काय खावा? मी म्हणलं पुरणपोळी खावा. ते मला ताई हजार पोळी आणि एक नळी बरोबर राहते, मग यांच्या पुढं काय डोकं फोडून घेता? भयंकर विचित्र असतात महाराज हे खाणारे पिणारे लोक. पण ऐका ना, काही काही तरुण सुद्धा आज एवढे व्यसनी झाले, विश्वास बसणार नाही एवढे तरुण पोरं आज दारू प्यायला लागले. एकतीस पस्तीस वर्षाचं पोरग गळ्यात माळ कपाळाला टिळा तरी सुद्धा फुल दारू प्यायला. मी म्हणलं का रे दादा, गळ्यात माळ कपाळाला टिळा तरी सुद्धा तू फुल दारू प्यायलेला? त्यांनी सांगितलं हो आरतीताई जास्त बोलायची गरज नाही, मला त्या मोदीनं प्यायला सांगितलंय, मोदीनं. मी तर शांतच झालो. म्हणलं फोन आलता का मोदीचा? फोन नव्हता आला. म्हणलं भेटले होते का? म्हणलं भेटले पण नव्हते. म्हणलं मग कधी सांगितलं? म्हणलं सकाळी सकाळीच टीव्हीवर सांगितलं, प्यारे देशवासियो. नुसती मला एकट्याला नाही म्हणला, तुमच्या सगट प्यायला सांगितली. काय तरुण पोर अर्थ घेतील त्या मूर्खाला. म्हणला रे बाबा सकाळी पितोय संध्याकाळी उतरून जाते, ती पितोयच कशाकरिता? तुला प्यायचंय जरूर, पण काय पी? जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पी जाओगे तो शाम को उतर जाएगी, लेकिन हरिनाम का अमृत प्याला पीतो देख तेरी जिंदगी सुधर जाएगी. म्हणून प्यायचं असेल तर हे हरिनाम अमृत प्या की ज्याच्यानं आमचं जीवन सुधारेल, पण दारू पिऊन मात्र जिंदगी बर्बाद करू नका. आणि माझ्या व्रजवासी संतांनी सांगितलं प्यायचंय तर काय प्या, की मेरे बाकी बिहारी सवरिया तेरा जलवा कहाँ पे नहीं है, मेरे बाकी बिहारी सवरिया तेरा जलवा कहाँ पे नहीं है.
मेरे बाके बिहारी सांवरिया, तेरा जलवा कहाँ पे नहीं है. मेरे बाके बिहारी सांवरिया, तेरा जलवा कहाँ पे नहीं है.
लोग पीते हैं पी पी के गिरते, हम पीते भी गिरते नहीं है, क्योंकि हम पीते हैं, हम पीते हैं, हम पीते हैं सत्संग का प्याला, तेरा जलवा कहाँ पे नहीं है, मेरे बाकी बिहारी सवरिया तेरा जलवा कहाँ पे नहीं.
मेरे बांके बिहारी सांवरिया, जलवा कहाँ पे नहीं है. मेरे बांके बिहारी सांवरिया, जलवा कहाँ पे नहीं है.
मेरे बांके बिहारी सवरिया, तेरा जलवा कहाँ पे नहीं है.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार एकवीस, मौजे सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.